रत्नागिरीतील सोमेश्वरच्या हरहुन्नरी कलाकार मयूर सुरेश भितळे यांनी गणपती बाप्पाच्या चलचित्र देखाव्यातून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. कोकणातील शेतीतील वास्तव त्यांनी जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या कोकणातील शेती ही अनिश्चित झाली आहे. पाऊस लहरी झाल्यानं शेती चांगली होईलच याची शाश्वती नाही, तर काही ठिकाणी शेतजमिनीवर अतिक्रमण करून बांधकामं उभारली जात आहेत. यातूनच आता शेती नष्ट होण्याच्या मार्गावर आली आहे. त्यातूनच शेतकऱ्यांची मुलं देखील रोजगारासाठी गाव सोडून शहरात जाऊ लागली आहेत. या सगळ्याचा परिणाम म्हणून कोकणातील शेतकऱ्यांवर गरिबीची, उपासमारीची वेळ येते आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. कोकणामध्ये शेती जर खऱ्या अर्थानं बहरली तर कोकणामध्ये आनंदाचं, चैतन्याचं वातावरण नांदेल, असंच या देखाव्यातून त्यांनी दाखवून दिलं आहे. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.